डायरेक्ट दणका, मोठा दणका बसला आपल्याला. डायरेक्ट मोठा दणका, छोटा नाही. डायरेक्ट भक्ती शक्तीला आलो मी डायरेक्ट मांजरीतून. पहिलीच ट्रिपला किरकिर. आयच्या यांच्या काय हम्म.
बड्डेला गेलतो ना? गेलतो ना?
हो. Welcome back to new vlog मित्रांनो. आजचा तारीख 24. तर आज खूप उशीर झालेला आहे मित्रांनो, कारण टिफिन रेडी नव्हता, कुठल्याच गोष्टी नव्हता, मला जाग आलं नव्हते, कारण काल काय उशीरनं मला पण थोडस उशीर झाला, बाणेरला अडकलो होतो काल मी. तर त्यामुळं तिकडून येस तर मला जे रोज आपलं 6 वाजता तर घरी येत असतो, 6, 6:15 पर्यंत, पण काल 7:45 वाजले. तेवढं उशीर पण नाही झालं होतं, पण त्यानंतर घरी आल्यानंतर जे काम होतं माझं, जे Vlog एडिट करायचं, हे आपले व्हिडिओ Vlog आणि इंस्टाग्रामवर आपले जे फॉलोअर्स आहेत त्यांना काही DM आलेले असतात, त्यांना रिप्लाय द्यावं लागतं मला, त्यांना द्यावंच लागतं, नाहीतर ते नाराज होतात ते. आणि मध्ये मध्यंतरी मी तसं झालंच होतं की मी थोडस लेट रिप्लाय देत होतो, तर सगळे माझे फॅन्सचे, फॉलोअर्सचे, माझे सगळ्यांचे काय की दादा रिप्लाय तरी द्या, दादा रिप्लाय तरी द्या, असे मला मेसेज खूप DM आले होते. त्यामुळे आता मी डेलीच्या डेली संध्याकाळचं जेव्हा सगळं आपलं पूर्ण दिवस रुटीन संपून
चालू आहे चालू आहे.
काय हो हो चालू आहे तुझं, ह्याच्या मध्ये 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 असतं काय ना काय, बोलू देत नाही काय नाही. तर मग ते ठेव, जाऊ दे, मला बोलायला लागलोय, 2 मिनिट थांब. मग अहो ऐकतच नाही हो. तर ते त्यासाठी मी पूर्ण दिवसात झाला, धंदा झाला, घरी आलो, फ्रेश बिश झालो, तर लगेच पहिलं रिप्लाय वगैरे काय ते चेक वगैरे करायचं, रिप्लाय द्यायचं, DM आले त्यांना काय ते प्रश्न विचारलेले असतात त्याचे उत्तर देत असतो मी, त्यासाठी तेवढा वेळ लागतोच मला. मग त्यावेळेस काल त्याच्यामुळे त्या सगळ्या प्लस माझ्या Vlog एडिटिंग ह्या सगळ्या गोष्टीमुळे काल खूप उशीर झाला झोपायला, पण मला 11 वाजले झोपायला, जे की मी 9:30 पर्यंत झोपत असतो. तर 11 वाजल्यामुळे मला सकाळी 6:30 वाजता जाग आली. पण 6:30 वाजता जाग आल्यानंतर मी झोपलो म्हणून ते माझ्या घरचे पण झोपले, थोडं उशीर झाला, जाऊ दे म्हणलं आता उशीर झाला तर ते रुटीन तुटतंय, मग उशीर ते जमलिंग होतं सगळं, मग सगळं रुटीन तुटतंय मग आपलं डेलीचं. त्यामुळं मी आज निवांत उठलो, आता जेवण करूनच बाहेर निघणार आहे. तर आजचा दिवस कसं असणार आहे, आज टार्गेट तर पूर्ण होणार नाही आपलं, एवढं तर गॅरंटी. देव जाणे, झालं तरी पण होऊ शकतं, काही सांगू शकत नाही. रपारप 2-3 मोठमोठे ट्रिप आपल्याला गावले, भेटले, बसले सर्व, तर मग होऊन जाईल. तरी पण प्रयत्न करू, जे होईल ते आपण तुम्हाला सांगतच राहणार आहोत. तर तोवर व्हिडिओला एंड पर्यंत बघत राहू आपल्या. चला आता डायरेक्ट जेवण करणार आहेत. दीपू, जेवण काय?
कसं ओरडतोय. आणा लवकर लवकर.
आणा लवकर.
<laughs> लागलाय. हा, या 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 या. काय काय?
सरक साईडला क्रियान.
हे आमचं जेवण आहे. ये ताक, भेंडी, आमटी, थोडेसे कालचं फोन गेलं भात आणि चपाती. हे तर असतंच आपलं. आज घरात दुपारी जेवायची वेळ आली, दुपारून जेवण जायची वेळ आली. कारण आपलं कसं, आपल्या रिक्षातच जिंदाबाद. आपलं टिफिन उघडायचं, दुपारून जेवण करून घ्यायचं आणि मग लागायचं कामाला रप्पा रप्पा ट्रिपा मारण्यासाठी. आज घरूनच जेवण जाणार आहे, तर नॉनस्टॉपच मारणार आहे आपण आज. थांबायचंच नाही आज. आता संध्याकाळी 6 वाजता तर थांबायचं नाही आता इथून गेल्यानंतर. चला या जेवायला मित्रांनो. तू जेवणार आहे पिलू? ये. जेवणार आहे ना तू पण? जेवणार आहे ना? ये चल.
बसा.
बसायचं निघायचं.
तुम्ही नका बसू.
हा, तू काय करतो?
रिक्षा चालवा तुम्ही.
अरे तू रिक्षा नाही चालवायचं, प्लेन चालवायचं.
नाही.
एरोप्लेन चालवायचं. तुला एरोप्लेन आवडतं ना?
हा.
मग तू एरोप्लेन चालवायचं, रिक्षा नाही चालवा. रिक्षा पप्पा चालवणार.
एरोप्लेन चालवलं आपण, चालवणार आपण, रिक्षा पण चालवणार.
हा, मग तू एरोप्लेन नाही, मी नाही चालवत एरोप्लेन, तू एरोप्लेन चालव. आयला सकाळ पहिलाच, सकाळी ना सोडा, दुपारी पहिला आत्ताच निघालोय. आयला सकाळ पहिलीच ट्रिपला किरकिर. आयच्या यांच्या काय म्हणते म्हणे माहिती का मॅडम ती, मी माझं एक तर लोकेशन चुकीचं टाकले बरं का, आणि म्हणते तुम्ही अजून माझ्या लोकेशनला आलं नाही. अरे ते मी म्हणलं तुमचं जे लोकेशन आहे त्यावर उभारलो आणि तुम्हाला ते वेटिंग टायमर पण चालू झालेला आहे, म्हटलं त्या टायमाला या तुम्ही. नाही म्हणलं, तिथून परत 200 मीटर बोलून घेतले तरी गेलं. तिथे गेल्यावर मग मी एवढंच बोललो की मॅडम लोकेशन व्यवस्थित टाका, मी टाकलंय, तुम्ही तुमचं बघा म्हण. उबेरची होती ती ना, मला उद्धटपणे बोलायला चालू केलं आणि मग मलाच म्हणते थोडं असं माझ्यासोबत असं उद्धटपणे बोलू नका, म्हणजे मलाच तेट मारू लागले परत. मला सोड म्हणलं डायरेक्ट, मग कॅन्सल करून टाकलं, उत्तर म्हणलं डायरेक्ट. आयला तुमचं ऐकण्यासाठी हवंय ते उबेरला बोल म्हणलं मी तिला. तेवढ्यातच आता 428 रुपयाचं पडलंय. मला वाटतं इकडे ग्रीनवूड्सच्या सोसायटीचं लेणीत आहे दाखवलंय, पण आता इथं आल्यावर मला वाटायला लागलं ते त्या साईडला आहे, ते नर्सरी आहे ना त्या साईडला, तिकडं वाटायला लागलं. इथं ओपन स्पेस आहे ते तिकडलं दाखवायला लागलं. तर बघू आता काय होतं, भाऊ लावतो मग फोन पण उचलत नाही आहे ते मॅडम लोक, काय सांगायचं. ए आता बघा तिनं फोन उचलते का नाही. काय अवघड आहे बाबा, असं कसं कसा धंदा करायचा राव असं लोक असल्यावर. हे फोन उचलत नाही आणि हे भेटल्यावर असं या असे सगळं फेस करावं लागतात. लोकांना वाटतं ती rickshaw धंदा खूप सोपा आहे, उचलायचं निघायचं चालवायचं. काय म्हणताय भाऊ तुम्ही लोक, बरोबर का नाही? कट, फोन उचलत नाही, कसं करायचं आता? आपण बघू काय त्यांचा फोन येतोय का बघतो अजून. मित्रांनो ते मॅडम एवढे चांगले होते ना, काय सांगू तुम्हाला. आत्ता जर सोडलो डायरेक्ट दणका, मोठा दणका बसला आपल्याला, डायरेक्ट मोठा दणका, छोटा नाही, डायरेक्ट भक्ती शक्तीला आलो मी डायरेक्ट मांजरीतून, मोठा दणका. आणि तेही मीटर प्रमाणे आलो, कारण ओलाला कमी दाखवतो माहिती आहे ना. तयार पण झाले, त्यासोबतच मला एक हॅप्पी हॅप्पी वाला तो छोटावाला 10 वाला ड्रिंक असतो ना तो तेही मला पाजवलं त्याने. मॅडम खूप चांगले होते, समजून सांगितलं तरी ऐकले त्याने. उलट ते ओके ठीक आहे भैया म्हणले, परत मीटर टाकले, सगळं गेलं, एवढं व्यवस्थित होते, सगळं चांगले होते. इथपर्यंत सोडलं, आता डायरेक्ट दणका मोठा दिला. तर आता इथून बघू कसं आहे, आता इथून कसं चाललंय. एक असे निघतात तर एक असे नसतं मित्रांनो, काय टेन्शन घ्यायचं नाही, कारण असते जसं असे फालतूगिरी थोडं हुशारी, अति हुशारी दाखवणारे पण असतात आणि आपलं आपलं आपल्या हिशोबात पण राहणारे असतात आणि पुढच्या समजून घेणारे आणि माणुसकी पण ते लोक पण असतात. खूप लोक असतात तसे, सगळेजण तसेच नसतात ते, पण ते तसे असतात तर त्याच्यासोबत तसंच करायला पाहिजे. उतर खाली गाडी तर म्हणायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, बरोबर केलो का नाही? कमेंट करून मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बघू आता इथून कुठनं कसं भेटतंय. आता आपल्याला परत रिटर्न आपलं पुण्यात सिटीत जायचं, भाडं बघायचं कसं भेटतंय ते बघत जाणार आहे. चला तर मित्रांनो, आता सध्या तातवड्याच्या इथे आलोय, डी मार्टच्या इथं. तर येऊन आता इथं फसल्यासारखं झालंय मला, कारण इकडून काही वाजत नाही आहे. इंदिरा कॉलेज पण आहे इथं बाजूलाच. तर पुणे मुंबई हायवेला आहे, बघू शकता इकडे. तर बसलो आता, काही इथं भेटत नाही आहे काही. आता कसं होईल काय होईल काय सांगू शकत नाही, कारण आता आपल्याला फक्त वाजले 4, आता आपल्याला निघायचं आपल्या साईडलाच. तर याच्यासाठी आता मला तिकडे भूमकर चौकात वगैरे तिकडे पुढे जावं लागेल. तर हळूहळू तिकडे जाईल. आता पिंपरी गुरवचं पडलं होतं पण ते काय बसलं नाही. बघू चला आज कसं जाणार आहे काय सांगत राहील तुम्हाला आता हळूहळू हळू, ठीक आहे. अरे बापरे, सॉरी मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट घरी आल्यावरच दाखवलं. तर कसं झालं माहितीये का मित्रांनो, तो लय उशीर ताणवलं फक्त. आता अंधार झाला तरी 8 वाजले, घरी आला, ट्रॅफिक लागला मगरपट्ट्याला इकडे तिकडे, आणि डायरेक्टली काय कुठं भाडं भेटलं नाही, सगळं तोटत तोटत आलं. मग गॅस भरलं मुंढवा चौकात, तर डायरेक्ट मग आता घरी आलो. तर ट्रॅफिकमुळे इरिटेट झालं होतं म्हणून मी डायरेक्ट तिथं आलो घरी. तर ठीक आहे, चला, आजचा होता असा दिवस. टार्गेट तर झालं नाही, टार्गेटच्या जवळ आलो, पण थोडासा उशीर झाला, पण जवळ आलो. तर नाही झालं, होणार नव्हतं हे मलाही माहित होतं. ठीक आहे, चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला, म्हणजे उद्याचा धंदा कसा. तर उद्या तर आपल्याला टार्गेट कम्प्लीट करायचंच आहे कसल्याही परिस्थितीत. म्हणून लवकर आता गॅस टाकी फुल करून घेतली आणि सकाळी लवकर उठायचं आणि लवकर रेडी करायचं. कसं या असं उशीर झाल्यामुळे सगळं मॅटर झालेलं आहे. चला भेटू लवकरच. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला.